काहीच फायनल वायरमॅन आलेला आहे आणि वरती चढला आहे भोवत आपला. आता बघू लाईट कधी येते. आता लाईट सुद्धा पाणी या ठिकाणी येत असतो तलेमध्ये पूर्ण डोंगरामधून खाली आणि आपण आलो गाडी धुवायला या ठिकाणी. जेवणाची मजा आहे या पडीत बसून अंगणात जेवणाची जी मजा आहे ती एक वेगळीच मजा आहे. चला मस्त जेवून घेऊया मस्त. काय एवढा पाऊस पडतोय तरी घरासमोरचा जो गवत आलाय ते आमची मम्मी बसून ते गवत काढते. काही आता आम्ही चाललो आशिषला घेऊन. आशिष पप्पा बिचारे तिकडे अटकले आणि पाऊस खूप पडतोय. बिचारे रेनकोट घेऊन गेले नाही ते. आता आम्ही Hey guys, welcome back to my to channel. मित्रांनो, आज आम्ही गावी आहे. तुम्हाला माहिती आहे, कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असा, आम्ही गावी आलेलो आहे आणि पाठी बघू शकता आम्ही गाडी धुण्यासाठी इथे आलेलो आहे. माझ्यासोबत रुद्र बघू त्या ठिकाणी रुद्र आणि मी आलेलो आहे. हा गण्याचा गण्याचा काका लागतो ना? हा गण्याचा काका लागतो हा, म्हणजे हा गण्याचा काका लागतो असं काहीतरी आहे ऍक्च्युली. चला जाऊया. माझ्यासोबत रुद्र आहे आणि रुद्र आम्ही दोघं गाडी धुण्यासाठी इथे आलेलो आहे. बघू शकता पाठी ही आमची जागा आहे ना मित्रांनो, ही तले बोलतात. या ठिकाणी तली आहे. ही तलेमध्ये सर्व आमचं पाणी या ठिकाणी बघा, शुद्ध पाणी या ठिकाणी येत असतो तलेमध्ये पूर्ण डोंगरामधून खाली आणि आपण आलो गाडी धुवायला या ठिकाणी. आता आपण गाडी धुवून घेऊया, रुद्रासोबत आपण गाडी धुवून घेऊया. आता चला पटापट पटापट आता गाडी लावूया धुवायला. रुद्र बाहेर राडा करतो डायरेक्ट. पाणी बोलतो मीच मारतो, थांब दादा तू नको मारू बोलतोय. थांब मी मारतो दे रुद्र, दे मी मारतो दे, माझ्याकडे दे. गणाबाईकडे गाडी धुवायतो ना रे?
हा, हे म्हणजे आला का येतो.
अच्छा, खराब झाल्यावर धुवायला म्हणजे गाडी गाडी मागल्यावरती ना?
अशी खराब झाली हो.
सर्व्हिस सेंटर आहे आपला तले. तले बोलला की सर्व्हिस सेंटर. चला गाईस, गाडी बिडी धुवून झालेली आहे फायनल. आता आम्ही चाललोय घरी. काय बोलतो रुद्र? रुद्र काय नाही बोलत. हे बघ त्या ठिकाणी सुन्या बाईचं आगमन झालेलं आहे. बघू शकता समोर सुन्या बाई नुसता मचवतोय, बस नुसता मचवतोय, दुसरा काय नाही. भाडे मारून नुसता मचवतोय. आता वापस जाणार असं वाटतंय मला. नको जा, चालला कुठं दादा? 3 वाजता. तुम्हाला काय बोललो काय जा, नुसता मचवतोय बस, दुसरं काहीच करत नाही, नुसता मचव. मस्त पडवीमध्ये बसलो जेवायला, डाळ भात भाजी आणि मस्त पाऊस पडतोय आणि मस्त गरमागरम जेवण घेतलंय. जेवण घेऊया. जी जेवणाची मजा आहे या पडवीत बसून अंगणात जेवणाची जी मजा आहे ती एक वेगळीच मजा आहे. चला मस्त जेवण घेऊया मस्त. गाईस, आमची लाईट गेले सकाळपासून. सगळ्यांची लाईट आहे, फक्त आमचीच गेले, कारण पोलावाची लाईन आहे ना ती वायर चेंज करायची आहे. तर वायरमॅनला फोन केला आहे, तो बोलतो येतो येतो करतोय. दुपारच्या 2-3 वाजलेपर्यंत तो अजून काय आला नाही आहे. आणि चार्जिंगचा बल्ब पण झाला आता हळूहळू डीम होत चाललाय. आता वायरमॅन कधी येईल, कधी वायर टाकला असं झालंय, कारण फॅन बिन सगळा बंद आहे. फक्त चार्जिंग बल्ब चालू पण का किचन आहे म्हणून ते लावला आहे, तो पण नसता. आता बघू वायरमॅन कधी येतोय. काही आता आम्ही चाललो आशिषला घेऊन. आशिष पप्पा बिचारे तिकडे अटकले आणि पाऊस खूप पडतोय. बिचारे रेनकोट घेऊन गेले नाही ते. आता आम्ही रेनकोट घेऊन चाललोय. हे काम बघू शकता. आता पुढे आहेत कुठे ते?
उमरोली.
उमरोलीला जातोय आता आम्ही, निघलोय आता. आशिष पप्पांना या ठिकाणी आपण रेनकोट दिलाय, यांच्या मम्मीला आपण घेतले गाडीमध्ये. आता आपण जाऊया. आणि नेमकी पाऊस थांबलाय, काय बोलायचं आता, पाऊस थांबला.
पाऊस थांबले बोलतो आम्ही.
सासू सुद्धा चाललेत आता तिकडे जरा त्यांच्या बसायला. जाऊन या, जाऊन या. गाईस, आलोय वरती टाइमपास करण्यासाठी. व्हिडिओ अपलोड होत नाही मग त्यासाठी वरती आलोय. आणि याडे कोणच नाहीये, फक्त मी एकटाच आहे, बाकी कोण नाही इथे. आता व्हिडिओ काय जात नाही कारण पाऊस खूप पडतोय, एवढा पाऊस पडतोय बेकार एकदम. हे बघा, इथं पाऊस पाऊस पडतोय. आज वाटतं गणपती बाप्पा आपला आणून देणार नाही असं वाटतंय मला, कारण इकडं तिकडे नुसतं पाऊस पाऊस. आणि कोकणामध्ये पाऊस बोलला की एक वेगळा बाबा बा हालत खराब होते, एवढा पाऊस पडतो. बघू शकता किती पाऊस पडतोय, नुसता पाऊस पाऊस पाऊसच पडतोय. काय एवढा पाऊस पडतोय तरी घरासमोरचा जो गवत आलाय ते आमची मम्मी बसून ते गवत काढते. बघू शकता या ठिकाणी गवत काढते मित्रांनो. किती काहीच फायनल वायरमॅन आलेला आहे आणि वरती चढलाय भोवत आपला. आता बघू लाईट कधी येते. आता लाईट वायर टाकून नवीन आपण वायर. आता भाऊ मस्त वायर जोडून घे मस्त पद्धतशीर. काहीच फायनली लाईट आलेली आहे सकाळपासून नंतर. आणि आता डेकोरेशनचं काम या ठिकाणी आता सुरू करणार आपण लाईटीमध्ये. या ठिकाणी कोमल आणि पप्पा मस्त सामान काढलं डेकोरेशनचं. इथं आता बनवणार डेकोरेशन आपण. पहिला वरती पडदे मारून घेऊया वरती इथे जेवढा काही दिसते तर पडदे मारून घेऊया, त्याच्यानंतरच हे डेकोरेशन आपण तयार करू. बहुधा या ठिकाणी थोडंसं काम झालेलं आहे, वरती पडदे मारलेत आणि डेकोरेशन थोडं काम झालेलं आहे. इकडे असं सिम्पल डेकोरेशन आहे आपलं. थोडं काम झालेलं आहे, आता थोडं बाकी आहे. आता फायनल मला उद्याच होईल असं वाटतंय, आज काय होणार नाही फायनल. आता आमचं टी टाईम चालू आहे आणि गावाला फक्त कोरी चाय, फक्त कोरी चाय. दुधाला आपले म्हस नाही किंवा गाय नाही, बरोबर कोरी चाय पिया. आणि काम चालू आहे या ठिकाणी आणि कोरी चाय पिया. काहीच बघू शकता ऑलमोस्ट आपलं काम झालेलं आहे डेकोरेशनचं. आज दिवसभर पावसाने तर वाट लावली आणि लाईट पण नव्हती, त्याच्यामुळे काम जरा आपलं पेंडिंग राहिलं. आता आज पूर्ण फायनल झालं असतं. चला तर या ठिकाणी आता मी ब्लॉग एंड करतोय. तर तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.